नमस्कार मित्रांनो, समाज कल्याण विभाग भरती दोन हजार चोवीस यामध्ये दोनशे एकोणवीस पदांसाठी निघालेली पदभरती होती. तर या परीक्षेचा कट ऑफ काय असणार आहे मित्रांनो, आपल्याला उत्तर तालिका आपल्या लॉग इन सेक्शनमध्ये मिळणार आहेत. तर मित्रांनो चला मग सुरू करूया व्हिडिओ. परीक्षा पद्धती आणि गुणांकन पद्धती बघूया पहिल्यांदा. यामध्ये बघा मित्रांनो, समाज कल्याण विभाग भरतीमध्ये एकूण प्रश्न किती होते? शंभर. ऑब्जेक्टिव्ह टाईप आपली कम्प्युटर बेस्ड परीक्षा झालेली. एकूण गुण किती होते? दोनशे मार्कांची ही परीक्षा होती. यामध्ये मराठीला पंचवीस प्रश्न पन्नास गुण, प्रत्येक प्रश्न हा दोन गुणांसाठी होता. मराठी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, इंग्रजी पंचवीस प्रश्न पन्नास गुण, सामान्य ज्ञान पंचवीस प्रश्न पन्नास गुण आणि बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न पन्नास गुण. त्यानंतर बघा मित्रांनो, समाज कल्याण विभागाने एक घोषणापत्र काढले होते. यामध्ये त्यांनी बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजीच्या घोषणापत्रामध्ये सांगितलेले होते की सोडविलेल्या प्रश्नाच्या चुकीच्या उत्तरासाठी पॉइंट थर्टी म्हणजे जवळपास तीन प्रश्न चुकले तर आपले एका प्रश्नाचे मिळालेले जे गुण आहेत ते वजा होणार होते आणि आपल्याला परीक्षेमध्ये किमान पंचेचाळीस टक्के म्हणजे दोनशेच्या पंचेचाळीस टक्के गुण परीक्षा पात्र होणे परीक्षेस पास होण्यासाठी आवश्यक होते. मित्रांनो, हे परिपत्रकही बघून घेऊ शकता आपण. आता बघा, कट ऑफ संदर्भात आपण थोडक्यात माहिती बघूया. गुणवत्ता यादीत समाविष्ट होण्यासाठी किमान पंचेचाळीस टक्के गुण घेणे आपल्याला गरजेचे होते, म्हणजे दोनशे पैकी नव्वद गुण आपल्याला पडले असतील तर आपण कट ऑफच्या यादीमध्ये येणार आहात. मित्रांनो, फक्त आपण पास झालात. आपण दहावी बारावी ज्या काही परीक्षा असतात त्यामध्ये जर शंभर पैकी पस्तीस गुणांना पास असेल त्या पद्धतीने या ठिकाणी दोनशे पैकी नव्वद गुण म्हणजे पंचेचाळीस टक्के आपल्याला घेणे गरजेचे होते. कट ऑफ हा विविध घटकांवर अवलंबून असतो मित्रांनो. परीक्षा परीक्षा ही विविध सेंटरवर आणि विविध शिफ्टमध्ये आणि वेगवेगळ्या डेटला झालेली, त्यामुळे प्रत्येक शिफ्ट आणि त्यांचे अवघडपणा सोपेपणा यावरून परीक्षेमध्ये नॉर्मलायझेशन ही प्रक्रिया अवलंबली जाते. तर नॉर्मलायझेशन कशा पद्धतीने होते हे आपण मागील व्हिडिओमध्ये बघितले असेलच. तर अवघडपणा, त्यानंतर परीक्षेला बसलेल्या उमेदवारांची संख्या आणि रिक्त पदांची संख्या यावर कट ऑफ प्रेडिक्ट केला जातो. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण काही कट ऑफ प्रेडिक्ट केलेले आहेत आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो, कट ऑफ हा शंभर टक्के जेन्युइन कधीच नसतो. हा फक्त आपण संभाव्य कट ऑफ अनुमान लावू शकतो. पूर्वीची भरती प्रक्रिया आणि उपलब्ध माहितीनुसार आपण हा कट ऑफ काढलेला आहे. यामध्ये आपण आपला वर्ग बघायचा आहे आणि संभाव्य कट ऑफ बघायचा आहे. निगेटिव्ह मार्किंग असल्यामुळे मित्रांनो या कट ऑफ मध्ये बदल होण्याची दाट शक्यता आहे, यापेक्षाही कमी लागण्याची शक्यता आहे मित्रांनो.
आणि ह्या कट ऑफ संदर्भात एक टीप आहे, हा फक्त एक अंदाजित कट ऑफ आहे, वास्तविक कट ऑफ परीक्षेच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. म्हणजे त्यांनी आणखी एक पुढची मेरिट लिस्ट लावली की आपल्याला कट ऑफ समजून जाईल मित्रांनो. यासाठी आपण अधिकृत वेबसाईट चेक करत राहायचं आहे. अधिकृत सूचना आणि परीक्षेच्या निकालानंतर अंतिम कट ऑफ निश्चित होईल. नॉर्मलायझेशन नंतर जास्तीत जास्त ज्या विद्यार्थ्याला मार्क्स असतील तर त्या अशा विद्यार्थ्यांची निवड होण्याची शक्यता खूप जास्त आहे मित्रांनो.